मागणी आहे की या ठिकाणी सोयाबीन खरेदी केंद्र असावं, तर आपण त्याच दृष्टीने काय प्रयत्न करतात?
पुणे जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादित होणारा सगळ्यात मोठा तालुका, सर्वात जास्त उत्पादित असलेला तालुका म्हणजे जुन्नर आहे. पुणे जिल्ह्यामध्ये नाफेडनी दोन केंद्र दिली, त्याच्यामध्ये एक बारामती आणि दुसरं खेड. आता मी त्यांच्यावर बोट ठेवण्यापेक्षा पण मला असं वाटतं की नाफेडने थोडा विचार करायला पाहिजे की सर्वात जास्त सोयाबीन कुठे पिकतं आहे. मग पणनचं धोरण असेल, बाजार समितीचं धोरण असेल किंबहुना नाफेडचं धोरण असेल, या त्रिसूत्रेने अभ्यासपूर्वक निर्णय करणं माझ्या दृष्टीने फार काळाची गरज आहे. आज मी सकाळपासून सगळ्या डॉक्युमेंट, सगळ्या फायली, सगळ्या पत्रव्यवहार वाचलेत आणि मी या जिल्हाधिकाऱ्यांशी पण बोललो. मी कृषी खात्याच्या असलेले प्रमुख जे सन्माननीय काचळे म्हणून जिथं बसतात पुण्याला, त्यांच्याशी बसलो आहे. पणनचे सन्माननीय हनुमंतराव पवार आहे त्यांच्याशी बोललो आहे आणि माझ्या तालुक्याचे कृषी तालुका अधिकारी सन्माननीय गणेशजी भोसले यांच्याशी पण बोललेलो आहे. खरं तर आता फार उशीर झालेला आहे, परंतु शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडता येणार नाही. माझी विनंती किंबहुना ही आव्हान वजा सर्वांनी एक बरोबरीने काम करण्याचं एक नैतिक अधिष्ठान आपण सर्वांनी आता समजून घेतलं पाहिजे. आपण जर शेतकऱ्यांना असं म्हटलो की आमच्याकडे उपाययोजना तोकड्या आहेत, किंबहुना हा ह्या वर्षी जाऊ द्या, आपण पुढच्या वर्षी पाहू, परंतु मला असं वाटतं सबब सांगण्यापेक्षा जे अनुदान समजा शेतकऱ्यांना दिलेलं आहे, आज आमचा शेतकरी बांधावर उभा राहून किंबहुना आज घरामध्ये उभं राहून सोयाबीनची विक्री करतोय आणि कधी कधी त्याची व्यापाऱ्याकडून फसवणूकसुद्धा होते. काही लोक त्याला सुरुवातीचे पैसे देऊ करतो आणि नंतरचे जे माल घेऊन जातो त्या पैशाला तो टाळाटाळ करतो, अन्यथा त्याचे फोन उचलत नाही किंबहुना त्याला पैसा अदा करत नाही. तर ही बाब गंभीर आहे आणि म्हणून शासनाने, कृषी उत्पन्न बाजार समितीने, कृषी विभागाने आणि पणनने विशेषत्वाने ज्यांच्या <clears throat> नियंत्रणाखाली हा नाफेड चालतो, <clears throat> तर या सर्वांनी मिळून एक आपल्या शेतकऱ्यांना इथून पुढे पारदर्शकता आणली पाहिजे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांमध्ये कृपया करून कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने त्यांच्यामध्ये भेदभाव करू नये. आज विदर्भ आणि मराठवाड्याला सर्रास सोयाबीनची त्या ठिकाणी खरेदी चालू आहे शासनाच्या माध्यमातून आणि आज मात्र इकडं आपल्याकडं परिस्थिती फार बिकट आहे. त्यामुळे माझी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे की लवकरात लवकर आपण हा जो कागदोपत्री जो चार्ट आहे
कुठेतरी त्याच्याकडं ते आपण
गोडाऊन नाही असं म्हणतायत, गोडाऊन उपलब्ध करा ना. बाजार समिती ही मोठी सहकारातली मोठी संस्था आहे, त्याच्यासाठी तुम्ही खर्च करा. आता भुईमुगाचं पीक राहिलं नाही, शेंगा आणि शेंगदाणे राहिले नाहीत, आता सोयाबीन हे प्रमुख पीक झालं आहे. आज मला सांगा, 16,500 हेक्टर जर नुसते हेक्टर जुन्नर जर पिकवत आहे तर मग शेतकऱ्यांना वाली कोण? आणि यामुळे बाजार समितीने सुद्धा जे बाजार समितीचे सन्माननीय संचालक मंडळ तिथं बसलेले ते काय करतंय? बाजार समितीचं संचालक मंडळ त्याच्यावर निर्णय करत नाही का? नुसते आपल्या इथून पत्रे कागदी घोडे नाचवत आहेत. हट्ट करा, आग्रह करा, शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. आज सोयाबीनला बाजारभाव नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सर्वांनी मिळून एकत्र येऊन तातडीने एक गोडाऊनसुद्धा उभं केलं पाहिजे, 50 किलोमीटरच्या आतमध्ये पाहिजे. आणि ते गोडाऊन तुम्ही नाफेडला कळवलं पाहिजे, म्हणजे आपल्याकडे सुद्धा जुन्नरला पुढच्या वर्षी किमान आपण आपल्या तालुक्यामध्ये उभं राहून शासनाच्या माध्यमातून आपण सगळा सोयाबीन शासनाला त्या खरेदी केंद्रावर आपण त्यांना द्यायचा त्या ठिकाणी प्रयोजन करू.
दादा, शेतकऱ्यांचे पैसे जे व्यापारी बुडवतात त्यांना मार्केट कमिटी तर्फे काही उपाययोजना करता येतील का आपल्याला?
आणि 3 वर्षाचं सोयाबीन पडू नाही दादा शेतकऱ्यांका आताही पण तालुक्यामध्ये.
नाही, 3 वर्षाचं सोयाबीन पडून आहे, बरोबर आहे.
पण त्यांचे लायसन कृषी उत्पन्न बाजार समिती देते त्यांना ना खरेदीचं.
खरं तर पळवाटा फार आहे आणि सगळ्या राज्यातल्या बाजार समित्या ह्या व्यावसायिक झालेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी कमी आणि स्वतःच्या हितासाठी जास्त पळणारे लोक आम्ही पाहतो आणि हे आमचं दुर्भाग्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या पोटच्या पोरांनी शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहायला पाहिजे आणि शेतकरी हितासाठी बाजार समितीने जीवाचं रान केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.